श्री स्वामी समर्थ. भरपूर थंडी पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये गाडीवरती मिळतात तसे गरमागरम कुरकुरीत कांदा भजे घरच्या घरी जर मिळाले तर बघायलाच नको. तर चला एकदम सोप्या पद्धतीने जसे गाडीवरती कांदा भजे मिळतात तसेच आपण घरच्या घरी बनवूयात. तर त्याच्यासाठी सुरुवातीला आपण चटण्या बनवून घेऊयात. तर इथे एका वाटीमध्ये थोडीशी कोथिंबीर, 10-12 पुदिन्याचे पानं, 1 इंच अद्रकचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि इथे 2 चमचे खारी बुंदी टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं. आता हे आपण फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर इथे मी मिरची टाकायला विसरले, तर इथे मिरचीसुद्धा टाकायची आहे. तर पाणी न टाकता सुरुवातीला फिरवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर आता मी ती मिरची टाकून घेतली आणि लिंबू पिळून घेतला. 10-12 लिंबूचे ड्रॉप टाकायचे म्हणजे कलरसुद्धा मेंटेन राहील आणि चवसुद्धा चांगली येईल. तुम्ही इथे बर्फसुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये मी फक्त 3 चमचे पाणी टाकून फिरवून घेतलं. तर भजींबरोबर पुदिन्याची चटणी खूप छान लागते म्हणून मी इथे पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे. जेवढी हवी आहे तेवढीच करायची, खूप काही करून ठेवायची नाही. लाल चटणीसाठी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये 9-10 लसूणच्या सोललेल्या पाकळ्या घातल्या, 1 चमचा दळलेली काश्मीरी मिरची घातली, थोडंसं पाणी घातलं, मीठ घातलं आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तुम्ही अखंड काश्मीरी मिरची घालू शकता, बेडकी मिरची असेल तर तीही घालू शकता. बघा ही मिरची तिखट नसते म्हणून मी ही घातली आणि अशीच ही चटणी खूप छान लागते. मात्र मुलांना खायची आहे म्हणून मी याच्यामध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घातलं. आता बघा इथे थोडेसे लसूणचे तुकडे आहेत ते या चटणीमध्ये खूप छान लागतात. आता कांदा भज्यांसाठी 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता नवीन कांदे भरपूर आलेले आहेत त्याच्यामुळे बघा कांदे खूप तिखट आहेत. तर चला बऱ्याच कांद्यांमध्ये मध्ये कडक भाग असतो तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बरेच कांदे काळेसुद्धा असतात, तर हे कांदेसुद्धा आपण वापरणार आहोत. वरचं साल काढलं नाही तरी चालेल, कारण आपण नंतर कांदा धुणार आहोत. कांदा भजे बनवण्यासाठी खूप बारीक कांदा कापता आला पाहिजे असं काही नाही. तुम्ही शक्यतो मीडियम साईजचा कांदा कापून घेतला तरी चालेल, फक्त खूप मोठे मोठे कांद्याचे तुकडे ठेवायचे नाहीत. तर बघा मी इथे या पद्धतीने कांदा कापून घेतलेला आहे. आता कांदा भजे आहेत म्हणून मी इथे कांदासुद्धा थोडासा कापून दाखवला. तर बघा जर तुम्हाला खूप बारीक कापता येत नसेल तर या पद्धतीने तुम्ही कांदा कापून घेऊ शकता. हळूवारपणे कांदा कापायचा, हाताला सुरी लागू द्यायची नाही. आणि कांद्यामध्ये बघा हा जो कडक भाग असतो तो काढून टाकायचा. कापल्यानंतर काढू शकता किंवा इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने सुरुवातीला काढून घ्यायचा आहे. तर नेहमी कांदा कापताना तो कांद्याचा भाग काढून घ्यायचा. आणि बघा आता मी ते दुसरासुद्धा अर्धा कांदा कापून दाखवलेला आहे. एकदम हळूवारपणे कांदा कापायचा, ज्यांना येतं त्यांच्यासाठी नाही, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी. बघा मी खूप पातळही कांदा कापला नाही आणि खूप जाड देखील कांदा ठेवलेला नाही. आता सगळ्यात मेन यातील ट्रिक म्हणजे हा कांदा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आपण कापलेले कांदे घालायचे. आता आपण मीडियम साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत आणि कांद्यामध्ये कुठे कडक भाग असेल तर तो काढून घ्यायचा. आता आपल्याला कांदा याच्यामध्ये भिजवायचा नाही, हे कांदे या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि लगेच आपण याची भजी बनवणार आहोत. कधी जर तुम्ही स्टॉलवरती बघितलं असेल तर बघा ते लोक त्यांचा जो बेसन पीठचा भरलेला हात असतो त्याच्यानेच ते कांदे धुत असतात, म्हणजे त्यांचा हातसुद्धा धुवून होतो आणि ते तिथे कांदेसुद्धा धुत असतात. कधी कोणी बघितलं असेल तर त्यांनी ही गोष्ट नोटीस केली असेल. तर हीच महत्त्वाची ट्रिक आहे. ज्यावेळेस तुम्हाला कांदा भजी करायचे आहेत त्यावेळेस तुम्हाला पाण्यामध्ये कांदा टाकून स्वच्छ धुवायचा आहे आणि पूर्ण कांदा इथे मोकळा मोकळासुद्धा करून घ्यायचा आहे. तर चला आता कांदा बघा मी सगळा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता या कांद्यातील पाणी काढून घ्यायचं. खूप पाणी देखील ठेवायचं नाही आणि खूप सुके देखील करायचे नाहीत. बघा या पद्धतीने फक्त थोडंसं हाताने झटकून पाणी काढून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये आता पाणी टाकणार नाही. कांद्याला जे पाणी आहे त्याच्यामध्येच आपण भजींचं पीठ लावणार आहोत. तर बघा या पद्धतीने मी दाखवलं तसं पाण्यामधून कांदे काढून घ्यायचे. आता मी इथे सगळे कांदे काढून घेतले आणि ज्यावेळेस कांदा आपला धुवून होतो तर त्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच आपण इथे भजी बनवून घेणार आहोत. तर बघा असे जर थोडेफार मोठे तुकडे असतील तर काही हरकत नाही, परफेक्ट कांदा भजी याचे बनणार आहेत. आता भजींचं पीठ लावण्याआधी इथे आपण तेल गरम ठेवूयात. भजींचं तेल थोड्याशा खोलगट कढाईमध्ये ठेवायचं, कारण की आपल्याला भजींना कंटिन्यू मिक्स करायचं आहे. आपण भजींचं पीठ लावल्या लावल्या लगेच तेलामध्ये भजी टाकणार आहोत. अजिबात पिठाला आपण रेष देणार नाही, म्हणून सुरुवातीलाच तेल मी स्लो फ्लेमवरती गरम ठेवलेलं आहे. आता कांद्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा आहे हिंग आणि आता इथे तुम्ही चमच्यामध्ये बघत असाल तर हे आहे शहाजिरं. शहाजिऱ्यामुळे कांदा भज्यांना खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा टाकलेला आहे ओवा. तर इथे शहाजिरं नसेल तर तुम्ही धनेसुद्धा थोडेसे कुटून घालू शकता. अर्धवट धने घालायचे म्हणजे त्यांचीसुद्धा चव खूप छान लागते. आणि कांद्यांना पुरेल इतकं मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही. आता आपण 4 कांद्यांसाठी 1 कप आणि वरती पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथे पाणी न टाकताच आपल्याला इथे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मिठामुळे हळूहळू या कांद्याला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन पीठ मिक्स करायचं आहे. सुरुवातीला खूप बेसन पीठ घालायचं नाही आणि मीठसुद्धा जास्त घालायचं नाही, कारण हे भजे खूप ड्राय होतात आणि मीठ जर जास्त घातलं तर भजे खारट होण्याची शक्यता असते. म्हणून कांद्यांना जेवढं मीठ लागेल तेवढंच मीठ इथे घालायचं आहे.
आता इथे तुम्ही बघत असाल मी अजिबात पाणी घातलं नाही, फक्त मिक्स केलेलं आहे. एका मिनिटामध्येच पूर्ण बेसन पीठ या कांद्यामध्ये ओला झालेला आहे. मला इथे थोडंसं बेसन पीठ कमी वाटलं म्हणून मी इथे मुलीला आणखीन 2 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये टाकायला सांगितलं. म्हणजे 4 कांद्यांसाठी परफेक्ट 1.25 कप बेसन पीठ आपल्याला लागलेलं आहे. तर बघा फक्त 2 चमचे बेसन पीठ मी घेतलेलं आहे, कारण की मला इथे कांदा थोडासा जास्त दिसत होता. जर तुम्हाला वाटलं की खूप ड्राय आहे, पीठ मिक्स होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही फक्त 1 चमचा इथे पाणी घालू शकता. 1-2 चमच्यापेक्षा जास्त पाणी घालू नका, कारण आपण जसे जसे भजे तळत जातो तसं तसं राहिलेलं पीठ पातळ होत असतं. तर बघा या स्टेजला लगेच भजे तोडायचे आहेत. तुम्ही चमच्याने सुद्धा थोडं थोडं पीठ तेलामध्ये टाकू शकता. तर या पद्धतीने तेलामध्ये आपल्याला भजे टाकायचे आहेत. तर चला तेल गरम झालेलं आहे, कडकडीत तेलामध्ये आपण भजे सोडणार आहोत. गॅसची फ्लेम हाय आहे. चांगलं गरम तेल झालं की बघा या पद्धतीने भजे टाकायचे. बघा सगळीकडे या पद्धतीने फक्त हातातून पीठ खाली ढकलायचं आहे. आपल्याला इथे भज्यांना कुठलाही शेप द्यायचा नाही. जर हाताने जमत नसेल तर चमच्याने थोडं थोडं छोटे मोठे ड्रॉप्स या पिठाचे तुम्ही तेलामध्ये टाकले तरी चालतील. गॅसची फ्लेम हायच ठेवायची, नाहीतर भजे कुरकुरीत होणार नाही, तेलकट होतील. आता जिथे जिथे जागा होती तिथे तिथे मी भजे टाकून घेतले आणि खालची साईड थोडीशी कडक झाली की लगेच आपण या भज्यांना पलटी करणार आहोत. तर बघा खूप खूपसुद्धा सुरुवातीला हलवायचं नाही, खालची साईड थोडीशी कडक झाली की फक्त इथे पलटी करून घ्यायचं. आता या भजींना सुकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे, अजिबात या भजींना सोडायचं नाही. आता बघा तुम्हाला इथे कांदा भजीचं टेक्स्चर दिसत असेल. आता यातील महत्त्वाचं म्हणजे या कांदा भजीमध्ये आपण भरपूर कांदा वापरलेला आहे, तो पूर्ण कांदा आपल्याला शिजवायचा सुद्धा आहे आणि कांदा भजी आपल्याला कुरकुरीत सुद्धा करायची आहे. आता जर वाटलं की भजी आपली जळत आहे किंवा खूप डार्क कलर त्यांना येत आहे तर 1 मिनिटासाठी गॅसची फ्लेम लो करायची, 1 मिनिटापेक्षा जास्त लो करायची नाही, नाहीतर पूर्ण कांदा भजे तेलकट होतील. आता बघा इथे मला वाटलं की कांदा भजींना खूप डार्क कलर येण्यास सुरुवात झालेली आहे. मी लगेच गॅसची फ्लेम लो केली. लो केल्यानंतर लगेच आपल्याला समजतं की भजी आपली तेलकट होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणून पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती कंटिन्यू या पद्धतीने भजींना मिक्स करायचं. बघा खाली तुम्हाला वाटत असेल की कांद्याचा चुरा होत आहे किंवा भजींचा चुरा होत आहे, तर तसं काही होत नाही. या भजींचे बारीक सारीक जे छोटे छोटे तुकडे होतात ते सुद्धा खूप कुरकुरीत होत असतात. तर चला मी मीडियम फ्लेमवरती 4-5 मिनटं कंटिन्यू मिक्स करून या भजींना तळून घेतलेलं आहे. सुरुवातीला 3 मिनटं हाय फ्लेमवरती आणि नंतर 4 मिनटं मी मीडियम फ्लेमवरती या भजींना तळून घेतलेला आहे. बघा आता आपल्याला हवा तसा कलर आला की लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि पटापट या भजींना काढून घ्यायचं आणि लगेच पेपरवरती टाकायचं. मी घरातील न्यूजपेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरतीच या भजींना पटापट टाकून घेतलेला आहे. तर टेक्स्चर बघून तुम्हाला इथे समजत असेल की जशी गाडीवरती किंवा गाड्यावरती कांदा भजी मिळतात परफेक्ट तशीच कांदा भजी झालेली आहेत. आता बाकीची कांदा भजीसुद्धा तळून घेते. आता ते काही मी ते दाखवलं नाही, जशी या तळल्या तशाच त्यासुद्धा तळणार आहेत. सुरुवातीला 2-3 मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवायची. आता बघा इथे सुरुवातीची बॅच तळेपर्यंत किंवा सुरुवातीचा घाणा तळेपर्यंत बाकीचं पीठ थोडंसं ओलसर झालेलं आहे. तुमचं पीठ जर खूप ओलं झालं तर एक चमचा त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊ शकता, तांदूळचं पीठ टाकण्याची गरज नाही. आता मी सुरुवातीला 3 मिनटं पुन्हा हाय फ्लेमवरती आणि नंतर 4-5 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती या भजींना तळून घेतलेला आहे. जर भजींना खूप कलर यायला लागला तर गॅसची फ्लेम 1 मिनटासाठी लो करायची आणि पुन्हा मीडियम टू हाय फ्लेमवरती भजींना तळून घ्यायचं. आता सगळ्या भज्या तळून घेतलेल्या आहेत आणि बघा फक्त 4 कांद्यापासून किती प्लेट आपली भजी इथे तयार झालेली आहेत. तर एकदम कुरकुरीत अशा भज्या झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि नरमसुद्धा पडलेल्या नाहीत. तर सगळे ट्रिक्स मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की या पद्धतीने भजी करून बघा. जर कसारा घाटामध्ये कधी भजी खाल्ली असतील तर तुम्हाला माहीत असेल की कांदा भजी याच पद्धतीने तिथे मिळतात आणि आपल्या गाडीवरती सुद्धा याच पद्धतीची भजी मिळतात. एकदम कुरकुरीत आणि क्रंची आपली भजी तयार झालेली आहेत. जर तेलामध्ये मिरची तळता येत असेल तरच मिरची तळून घ्यायची, नाहीतर मिरची तळून घेतली नाही तरी चालेल, कारण की मिरची तळताना अंगावरती उडण्याची शक्यता असते, म्हणून मी ते मिरची तळताना दाखवलं नाही. तुम्हाला येत असेल तरच मिरची तळून घ्या, नाहीतर मिरची तळून घेतली नाही तरी चालेल. बघा आता इथे कांदा भजीची मी प्लेट तयार केलेली आहे. जशी आपल्याला स्टॉलवरती कांदा भजीची प्लेट मिळते तशीच प्लेटसुद्धा तयार केलेली आहे. आणि आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की कांदा भजी किती कुरकुरीत झालेली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करायला तर काही देऊ शकत नाही, मात्र परफेक्ट स्टॉलसारखी जर कांदा भजी झाली असेल तशी तुम्हाला वाटत असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.